पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठच्या अनेक गावाच्या हद्दीतून होणारा अवैध वाळू उपसा काही थांबण्याचं नाव घेत नसून कधी मध्यरात्री तर कधी दिवसा उजेडीही अवैध वाळू उपसा सुरू असल्याचं चित्र या नदी काठावरील अनेक ठिकाणी अकस्मातपणे भेट दिल्यानंतर दिसून येतं. महसूल प्रशासनाकडून अधूनमधून कारवाई होताना दिसून येते, मात्र तरीही हे वाळू माफिया काही महसूल प्रशासनाच्या कारवायांमुळे मागे हटत नाहीत, असंच हीच बाब वारंवार पुढे आलेली आहे. तर पंढरपुरात महसूल प्रशासनानं कारवाई करून जप्त केलेले जेसीबी, टिप्पर आदी वाहने देखील जप्त करून वाहने लावलेल्या गोडाऊनमधून चोरीला जाऊनही या गंभीर प्रकारात जबाबदार धरून कुणावर कारवाई होताना दिसून येत नाही. चोरीची फिर्याद पोलीस ठाण्यात दाखल केली की आपलं काम संपलं अशीच धारणा यामागे दिसून येते. आता पंढरपूर शहराच्या जुन्या अकलूज रस्त्यावरील शिरढोण चौकानजीक पंढरपूर शहर पोलिसांनी अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळताच कारवाई करीत टाटा कंपनीचा बिगर नंबरचा एक टिप्पर वाळूसह ताब्यात घेतलाय. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मध्यंतरीच्या काळात महसूल प्रशासनाकडून अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी भरारी पथके नियुक्त करण्यात आल्याची माहिती देण्यात आली होती. आता सात जानेवारी रोजी रात्री नऊ वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. आता महसूल प्रशासन सदरची कारवाईची दखल घेत महसूलच्या कारवायांचे सत्र पुन्हा सुरू करणार आणि शिरढोण व कौठाळी परिसरात अनेक ठिकाणी वाळू साठे करून ठेवल्याची चर्चा होत असताना ही चर्चा खरी की खोटी याचा खुलासा करणार का हेच आता पाहावं लागेल.